SHIRALA तालुक्यातील हात्तेगाव वाकुर्डे बुद्रुक सिंचन तलावाच्या मजबूतीकरणाचं असलेलं काम पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी बंद पाडलं. SANGLIच्या शिराळा तालुक्यातील हात्तेगाव वाकुर्डे बुद्रुक सिंचन तलावाच्या मजबूतीकरणाचं काम चालू असलेलं काम पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी बंद पाडलेलं आहे आणि आजच्या दराने मोबदला आणि भूसंपादन दाखले देत नाही तोपर्यंत आम्ही वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पंप हाऊस चालू करू देणार नाही असा इशारा प्रशासनाला दिला आहे. वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या संपादित जमिनीचा मोबदला आणि त्यामध्ये असणाऱ्या हातेगाव पाझर तलावाचा मोबदला, संपादन दाखले यासाठी खिरवडे हातेगाव येथील शेतकऱ्यांनी आमदार सत्यजित देशमुख यांची शिराळा येथे भेट घेतली. त्यावेळी झालेल्या चर्चेत कोणताही तोडगा न निघाल्याने हातेगाव तलावाच्या मजबूतीकरणाचं चालू असलेलं काम पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी बंद पाडलं आहे. तर वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पंप हाऊसही सुरू करू देणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागास तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. 5 डिसेंबर रोजी या तलावाच्या मजबूतीकरणाचं काम शेतकऱ्याने बंद पाडलं होतं, परंतु आमदार सत्यजित देशमुख मुंबई येथे अधिवेशनात असल्याने त्यांनी आंदोलक शेतकऱ्यांशी फोनवरून चर्चा करून मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन दिल्याने काम चालू झालं. आणि याबाबत काल आमदार सत्यजित देशमुख हे मुंबईवरून शिराळा येथे आले असता त्यांची आंदोलक शेतकऱ्यांनी भेट घेऊन पाटबंधारे आणि महसूल विभाग आम्हाला सहकार्य करत नाही, खोटी आश्वासने देतात, गेली 15 वर्ष आम्हाला तीच तीच कारणे देतात, मार्ग काढायचे सोडाच, पण अद्याप या दोन्ही विभागाने आमच्याशी कोणतीही चर्चा केली नसल्याच्या व्यथा आमदार सत्यजित देशमुख यांच्यासमोर शेतकऱ्यांनी मांडल्या आहेत. शेतकरी आक्रमक झाले असून प्रशासन आम्हाला आजच्या दराने मोबदला आणि भूसंपादन दाखले देत नाही तोपर्यंत आम्ही वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पंप हाऊस चालू करू देणार नाही आणि तलावाच्या मजबूतीकरणाचं कामही शेतकऱ्यांनी बंद पाडलं आहे.
हातेगाव ग्रामपंचायत हातेगाव, मी मारुती रामचंद्र माने. आजपासून जवळजवळ 20 वर्षे झाली या पाझर तलावा झाला आहे. तसंच संपादन जमिनी संपादन भूसंपादन झालेले आहेत, त्याचा एकही रुपया आम्हाला मिळाला आजपर्यंत मिळालेला नाही. तेव्हा तसंच पाण्याची सोय जी झालेली आहे ती वाकुर्डे योजनेनं वाळवा आणि कराड तालुक्याला सोय झाली आहे. आमच्या प्रत्यक्षात हा जो विभाग आहे तो कोरडवाहू सगळा आहे. दुसरी गोष्ट, संपादन दाखलं मिळालेलं नाहीत. दुसरी गोष्ट, संपादन झालेल्या जमिनीचा एकही रुपया मोबदला मिळालेला नाही. तेव्हा संपादन झालेल्या जमिनीचा दाखला आणि मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. आमचं मृत्यूजीवन झालं तरी हरकत नाही, पण आम्ही ह्यो आंदोलन सोडणार नाही. यांनी शासनानं पाठपुरावा करून आमची ही गैरसोय आहे ही सोय करून आमची दिल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही, एवढी आमची ग्रामपंचायत गावच्या स्वरूपाची विनंती आहे. एवढी
Bureau report, SBN Marathi, Sangli, Shirala.